नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटामध्ये राज्य पातळीवर नेतृत्वावरून सुप्त वाद सुरू आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील विरुद्ध रोहित पवार संघर्ष असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र आता सुप्रिया सुळे यांनी रोहित पवार यांना राज्य पातळीवर नेता म्हणून चमकविण्याचे काम सुरू केले आहे. कर्जत जामखेड मतदारसंघातील कार्यक्रमात सुप्रिया म्हणाल्या की प्रत्येकांच्या सुखादुःखात पहिला पोहोचणारा कोण असेल तर महाराष्ट्रात रोहित पवार आहे. चंद्रावरून कोणी आले ना तरी त्यालाच मतदान करेल, असं देखील त्यांनी म्हणाले. यावेळी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, तुतारीच इथे वाजणार आहे. तो सगळे दिवस बाहेर असतो, कुठे आंदोलने झाले पहिला रोहित पवार पोहोचतो आणि उपोषणाला बसले तो तिथे पोहोचतो. प्रत्येकाच्या सुखादुःखात पहिला पोहोचणारा कोण असेल तर महाराष्ट्रात रोहित पवार आहे. हे सांगायला मला प्रचंड आनंद होत आहे. तर सुळे म्हणाल्या, रोहित पवार माझ्या भावाचा मुलगा आहे म्हणून नाही, तर रोहित पवारांची स्वतःची ओळख म्हणून महाराष्ट्रात आणि राजकारणात नाही तर समाजकारणात करून दाखवली आहे. प्रचंड कष्ट करतो. त्यांची बायको तिथे बसलीये, बायकोला फक्त स्टेजवर आणि टीव्हीवर दिसतो, घरात मला कधीच दिसत नाही तो. रोहित पवारांच्या पत्नी कुंती यांना उद्देशून म्हणाल्या, कुंती तुझी ओळख आहे की नाही रोहितशी? आता पोर म्हणत असतील की हा कोण पाहुणा घरी आला. त्याला मी सांगतो कुंतीसाठी घरी नको जाऊस, पण पोरांसाठी जा. वडिलांची पण जबाबदारी मोठी असते. ज्या पद्धतीने त्यांनी पूर्ण आयुष्य कर्जत जामखेड आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेसाठी तो पूर्ण वेळ देतो याचा आम्हाला अभिमान आहे. जसा रोहितकडून तुमच्या अपेक्षा आहेत तशा माझ्यासाठीही त्यांच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत, असं देखील त्यांनी थोडक्यात सांगितले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.